बऱ्याच वेळा काय होतं, आपण कडधान्य डाळी ना आणतो, किराणामध्ये भरतो आणि डब्यांमध्ये भरून ठेवतो. पण जेव्हा आपल्याला अचानक भाजीला नाही काय राहत तेव्हा सुचत पण नाही. आणि अशा जर डाळी तुम्ही बरण्यांमध्ये, ट्रान्सफर बरण्यांमध्ये भरून अशा किचन ओट्याजवळ एखाद्या रॅकवर किंवा अशा कडाप्याची मांडी बनवली किंवा काचा जरी लावून घेतल्या त्या जर ठेवल्या ना, दिसल्यामुळे काय होतं आपल्याला पटकन सुचतं, आज भाजीला काही नाही ना, पटकन आपण हरभरे म्हणा काही बी कडधान्य भिजत घालून, मठ मूग भिजत घालून त्याची भाजी करू शकतो. ऐनवेळी रात्री पाणी प्यायला जरी आलं, लक्षात येतं भाजीला काही नाही तर पटकन आपण मठ मूग घेऊन भिजत घालू शकतो. आणि डाळीसुद्धा जेव्हा आपल्याला काही करायला सुचत नाही तेव्हा आपण मठाची, मुगाची मिक्स डाळ असो, कुठलीही डाळ पटकन घेऊन शिजू शकतो. त्याच्यामुळे दिसल्यामुळे काय होतं आपल्याला पटकन आयडिया येते आणि भाजीला काय करावं. आणि ह्या डाळी कडधान्य शरीरात गेल्यामुळं चांगलंच असते, ते शरीराला खूप पौष्टिक असतात आणि हे जास्तीत जास्त खाल्लं गेलं पाहिजे. माझ्याकडून काय होतं, आणलं का डब्यांमध्ये भरून ठेवायची आणि विसरून जायची, अशामुळे मला खूप फायदा होतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कडधान्य डाळी ना आणतो, किराणामध्ये भरतो आणि डब्यांमध्ये भरून ठेवतो. पण जेव्हा आपल्याला अचानक भाजीला नाही काय राहत तेव्हा सुचत पण नाही. आणि अशा जर डाळी तुम्ही बरण्यांमध्ये, ट्रान्सफर बरण्यांमध्ये भरून अशा किचन ओट्याजवळ एखाद्या रॅकवर किंवा अशा कडाप्याची मांडी बनवली किंवा काचा जरी लावून घेतल्या त्या जर ठेवल्या ना, दिसल्यामुळे काय होतं आपल्याला पटकन सुचतं, आज भाजीला काही नाही ना, पटकन आपण हरभरे म्हणा काही बी कडधान्य भिजत घालून, मठ मूग भिजत घालून त्याची भाजी करू शकतो. ऐनवेळी रात्री पाणी प्यायला जरी आलं, लक्षात येतं भाजीला काही नाही तर पटकन आपण मठ मूग घेऊन भिजत घालू शकतो. आणि डाळीसुद्धा जेव्हा आपल्याला काही करायला सुचत नाही तेव्हा आपण मठाची, मुगाची मिक्स डाळ असो, कुठलीही डाळ पटकन घेऊन शिजू शकतो. त्याच्यामुळे दिसल्यामुळे काय होतं आपल्याला पटकन आयडिया येते आणि भाजीला काय करावं. आणि ह्या डाळी कडधान्य शरीरात गेल्यामुळं चांगलंच असते, ते शरीराला खूप पौष्टिक असतात आणि हे जास्तीत जास्त खाल्लं गेलं पाहिजे. माझ्याकडून काय होतं, आणलं का डब्यांमध्ये भरून ठेवायची आणि विसरून जायची, अशामुळे मला खूप फायदा होतो.